नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी आज मुंगाचा झुणका करणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी मूंग भिजत घातलेले होते. तर मूंग छान असे भिजलेले आहे. तुम्ही मोड आलेले पण मूंग वापरू शकता. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रात्रभर पाच ते सहा तास भिजत घातलेले आहे. आणि इथे एक मोठा टोमॅटो, त्याचप्रमाणे कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि सांबार ठेचून घेतलेला आहे. जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच. आता आपल्याला हे मूंग धुवून घ्यायचे आहे थोडे पाण्याने. काय होतं की बऱ्याचदा आपल्याकडे हिरव्या भाज्या खाऊ खाऊ कंटाळा येतो. भाज्या तर भरपूर असतात, पण कधी कधी नाही खावाशी वाटत. तर त्यावेळेस हा झुणका करून बघा, खूप छान लागतो. आपण मुंगाची नेहमी उसळ करत असतो, त्याचप्रमाणे याचं वरण पण करत असतो, पण अशा पद्धतीचा जर झुणका केला तर मुलंसुद्धा खातील आणि खायला पण छान चव येईल. नेहमी बेसनाचा करण्यापेक्षा कधी कधी कडधान्याचा केला तो पण छान लागतो. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मी असं जाडसर वाटलेलं आहे, पाट्यावर तर छान होते. त्यानंतर इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल घेतलं आहे. झुणका म्हटल्यावर तेल थोडं जास्तच पाहिजे. त्यानंतर जिरं मोहरी छान तळतळू द्यायची आहे आणि त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आपल्याला. आणि त्यानंतर कांदा, मिरची आणि कढीपत्ता सर्व तेलामध्ये एकत्रित परतून घेऊ. आता यामध्ये मिरच्या थोड्या मी जास्तच घेतलेल्या आहे, कारण तिखट कमी वापरणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता कांदा छान परतून झाला की यामध्ये आपल्याला ठेचलेलं आलं लसूण हे हे मिक्स करायचं आहे. आलं लसूण पण आपल्याला जाडसरच ठेचून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करायची नाही. आणि हे तेलामध्ये छान असं परतून घेऊ. हा झुणका भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागतो. आता कोणाला झुणका सुका आवडतो किंवा थोडं कोणाला थोडा पातळ आवडतो, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये हळद, धने पावडर आणि थोडं तिखट वापरलेलं आहे, कारण मिरच्या आधीच पाच ते सहा टाकलेल्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, सर्व हे तेलामध्ये आपण मिक्स करून घेऊ. बेसनाच्या झुणक्यापेक्षा एकदम खायला भारी लागतो आणि चवीला पण एकदम छान चव येते याला. त्यानंतर इथे टोमॅटो टोमॅटो जास्त तेलामध्ये आपल्याला परतायचा नाही, एकदम शिजू द्यायचा नाही, अरत परतच करायचा आहे. थोडा दोन मिनटं अरत परत केला की यामध्ये आपल्याला हे जे मुंगाचं वाटण आहे ते ॲड करायचं आहे. आता इथे मी थोडं अर्ध चम्मच बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे काय थोडं कोटिंग छान येतं. त्यानंतर इथे आपल्याला हे वाटलेले मूग ॲड करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते जाडसर वाटून घ्यायचे, एकदम बारीक करू नका. बारीक केलं तर मग तो खायला पण व्यवस्थित लागत नाही आणि असं जाडसर केलं की छान लागतो खायला. आता यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे थोडं, कमीत कमी आपल्याला ह्या झुणका शिजेपर्यंत थोडं पाणी ॲड करायचं आहे.
याच पद्धतीने तुम्ही मटकीचा पण करू शकता किंवा जी आपल्याकडे वाटाणे असते वाटाण्याचा पण छान होतो. वाटाण्याची आमटी छान होते, जे सुके वाटाणे असतात त्याची. त्या पद्धतीने या मुंगाची मुगाची पण छान आमटी होते. पण हा झुणका सहसा घरामध्ये मुलांना सुकी भाजी पाहिजे असते, तर त्यासाठी हा छान आहे, मुलांच्या टिफिनसाठी छान होतो. आता मी इथं थोडं पाणी घातलेलं आहे याला शिजण्यापुरतं. पाच ते दहा मिनटं आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. तर बघू शकता आपला झुणका होत आलेला आहे. परत आपल्याला दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचा आहे तो, म्हणजे छान शिजल्या जाईल. परत दोन तीन मिनटं वाफ येऊ देऊ. त्यानंतर बघू शकता आपला झुणका एकदम तयार आहे. आता यामध्ये आपण छान अशी कोथिंबीर घालून घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपला मस्त झुणका तयार आहे. त्याला आपल्याला पाच पाच मिनिटांनी छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो भांड्याला लागणार नाही. तर अशा पद्धतीने दुपारच्या जेवणामध्ये छान चपाती, झुणका, शेंगाची भाजी आणि भात. या मग सर्वांनी जेवायला. Bye bye.